नमस्कार भावा बहिणींनो, स्टडी सर्कल यूट्यूब चॅनलमध्ये मी Subhash Tekam आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्र सरकारनं 28 जून 2024 रोजी जे GR काढलं होतं, जे शासन निर्णय काढलं होतं, त्या शासन निर्णयामध्ये जे काही डॉक्युमेंट्स सांगितले होते त्या डॉक्युमेंट्समध्ये आता सुधारणा करण्यात आलेली आहे. सुधारणा म्हणण्यापेक्षा त्याला आता पर्यायी दिलेला आहे. तर कोणकोणते डॉक्युमेंट्स आता आपल्याला सादर करावे लागणार आहेत आणि महत्त्वाची अजून एक गोष्ट सांगतो, आपल्या कुटुंबात जर एखादी अविवाहित महिला असेल, म्हणजे 21 वर्ष झालेली एखादी अविवाहित म्हणजे लग्न न झालेली एखादी बहीण असेल तर त्या कुटुंबातल्या एका महिलेला, अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहेत. तर नेमकं परिपत्रक काढून मुख्यमंत्री साहेबांनी जे काही घोषणा केलेली आहे त्याच्यामध्ये काही अटी जे आहेत त्याच्यामध्ये शिथिल करण्यात आलेल्या आहेत. तर कोणकोणत्या अटीमध्ये शिथिलता करण्यात आलेली आहे तर त्यासंबंधी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर त्याच्यासाठी बहिणींनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त आपल्या महिला भगिनींपर्यंत व्हिडिओला पोचवा, जेणेकरून त्यांची फसवणूक होणार नाही. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, कोणत्याही डॉक्युमेंटसाठी कोणताही जर कर्मचारी आपल्याला जर पैशाची मागणी करत असेल तर आपण तात्काळ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करा, कारण मुख्यमंत्री साहेबांनी अशी ग्वाही दिलेली आहे की जर एखादा कर्मचारी जर आपल्या बहिणींकडून जर पैसे घेत असेल तर अशा कर्मचाऱ्याला सुद्धा जेलमध्ये टाकण्याची ग्वाही मुख्यमंत्री साहेबांनी दिलेली आहे. तर त्याच्यासाठीच म्हणते की व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, चांगलं समजून घ्या, कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे त्याच्यासंबंधी सविस्तर माहिती देणार आहोत. आणि महत्त्वाची गोष्ट, जास्तीत जास्त आपल्या महिला भगिनींपर्यंत व्हिडिओला शेअर करा. तर चला आपण सविस्तर माहिती पाहू. 28 जून 2024 रोजी आपल्या महाराष्ट्र सरकारनं जे GR काढलं होतं त्या GRमध्ये जे डॉक्युमेंट्स सांगितले होते त्याच्यामध्ये योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला, म्हणजे 2.5 लाखापेक्षा जास्त नको, 2.5 लाखापेक्षा कमी असलं तरी चालेल. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत आणि पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र, तर इत्यादी डॉक्युमेंट्स सांगितले होते. तर ह्या डॉक्युमेंट्सपैकी कोणकोणत्या डॉक्युमेंट्समध्ये बदल करण्यात आलेला आहे आणि कोणत्या डॉक्युमेंट्ससाठी पर्यायी ऑप्शन परिपत्रकामध्ये सांगितलेलं आहे त्यासंबंधी आपण आता सविस्तर माहिती पाहू. मुख्यमंत्री साहेबांनी विधानसभेत जे अधिवेशन चालू आहे त्या अधिवेशनामध्ये जे काही निवेदन केलं तर त्या निवेदनामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी असं सांगितलेलं आहे की सदरी योजनेत अर्ज करण्याची मुदत जी आहे ती 1 जुलै 2024 ते 15 जुलै 2024 पर्यंत ठेवण्यात आलेली होती. म्हणजे ही जी योजना होती ही योजना फक्त 15 जुलैपर्यंत ठेवण्यात आलेली होती. मात्र आता या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत 2 महिने ठेवण्यात येत असून ती 31 ऑगस्ट 2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. म्हणजे सुरुवातीला 15 जुलैची जी अंतिम तारीख होती त्याच्यामध्ये आता 2 महिन्याची वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे आपण आता 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज सादर करू शकता. तसेच 31 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1 जुलै 2024 पासून दरमहा 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. आता या योजनेच्या पात्रतेमध्ये अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते आणि याच्यासाठी बहिणींना तहसीलमध्ये असं रांगा लावल्या जात होतं आणि त्याच्यामध्ये पैशांची सुद्धा लूट केल्या जात होती. ही गोष्ट शासनाच्या लक्षात आली आणि त्याच्यामध्ये आता शासनाने एक नवीन निर्णय घेतलेला आहे. तर आता लाभार्थी महिलेकडे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र, प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. म्हणजे आपल्याकडे आता अधिवास प्रमाणपत्र नसेल तरी चालेल, तर आता याच्यासाठी आपल्याला 15 वर्षापूर्वीचं रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्मदाखला या 4 डॉक्युमेंट्सपैकी कोणतंही एक डॉक्युमेंट्स आपल्याकडे असेल तरी ते आता ग्राह्य धरण्यात येणार आहे. सुरुवातीला जे GR काढलं होतं त्या GRमध्ये 5 एकरची अट ठेवण्यात आलेली होती. आता ही जी शेतीची अट आहे ही शेतीची अट आता वगळण्यात आलेली आहे. सदर योजनेत लाभार्थी महिलांचं जे वयोगट होतं ते सुरुवातीला आपल्या GRमध्ये सांगितलेलं होतं की 21 ते 60 वर्ष वयोगट असेल, मात्र आता त्याऐवजी 21 ते 65 वर्ष वयोगट करण्यात आलेला आहे. म्हणजे 65 वर्ष असलेल्या आपल्या बहिणीला सुद्धा या योजनेचा आता लाभ मिळणार आहे. आणि परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र आणि अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषांबरोबर विवाह केला असेल तर हे त्यांच्यासाठी आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट की 2.5 लाखाच्या आतमधलं आपल्याला उत्पन्न दाखला असणं आवश्यक होतं आणि ते तर आवश्यक असणारच आहे. आणि फार महत्त्वाची गोष्ट, सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. म्हणजे आपल्या कुटुंबामध्ये सर्व लग्न झालेले महिला असतील आणि एक जर महिला जी एखादी बहीण जर 21 वर्षाची असेल आणि 21 वर्षाची असेल आणि तिचं लग्न झालेलं नसेल तरी तिला एका कुटुंबातल्या एका अविवाहित महिलेला, लग्न न झालेल्या महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे, कोणत्याही एका अविवाहित महिलेला. तर बहिणींनो, सुरुवातीला 28 जून 2024 रोजी जे डॉक्युमेंट्स सांगितलेलं होतं त्या डॉक्युमेंट्समध्ये आता सुधारणा करण्यात आलेली आहे. आपल्याला काही पर्यायी ऑप्शन दिलेला आहे. तर आता आपल्याला ऑनलाईन करण्यास, अर्ज ऑनलाईन करण्यास आता सोयीस्कर होईल, कारण हे सर्व डॉक्युमेंट्स आता आपल्याकडे उपलब्ध असेल. तर माहिती कशी वाटली नक्कीच कॉमेंट करून सांगा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.